बघा मित्रांनो, अळंबी आपली धुवून झालेली आहे साफ. आपल्याला अळंबी शोधून देण्यासाठी खास मोठा सिंहाचा वाटा, त्यांच्यासाठी खास मोठा अलब्याच्या छत्री दिलेली आहे आणि हार घालून त्यांचा स्वागत करत आहेत.
हे घ्या.
टाळ्या वाजवा.
Thank you thank you thank you thank you.
आणि प्रेक्षक बघा किती आहेत, खूप मोठे प्रेक्षक वर्ग आहे.
गुच्छ दिलेला आहे खूप मोठा. चला आता.
नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण आलो आहे सड्यावर अळंबी काढण्यासाठी.
काढायचं का?
आज आपली खूप भरपूर मोठी गँग आहे. विलास जाधव हसतोय.
योजनाच बोलत राहा. आज
आज बघूया कुठली भाजी भेटते. दाखव कसल्या शेंगा,
माहिती आहे रे, ह्यांनी पण काढलेली ती.
कुड्याच्या
कुड्याच्या शेंगा बघा.
हा, हे बघ.
दाखव.
घ्या.
पायल आणि पूर्वी
त्या कावल्यात त्या न्यायला पाहिजे, त्या अजून झाल्या. त्या दिवशी कावल्या होत्या, ह्या एकावरती होत्या. हे बघ, हे पाती पाती काढा.
कुठल्या पाती ग त्या.
तोपर्यंत मी आलो इथे बघूया.
हा हा, त्या काकवीची भाजी आहे ती.
अल्बी कुठे दिसतंय.
इकडे झाडं लावलेत की आहेत उगले की.
झाडं लावून गेलो आप्पाच, झाडं लावून गेला.
पातीची काढा थोडी.
अगं कोणतरी उपसलाय. चल चल, काय
हे बघ इथं आहे बघ.
हो, लहानपणीच्या भिंगऱ्या
काय होणार नाही ना ते ह्याचे. बाबा छत्री धरा.
दाखव कशी बनवतात भिंगरी. हे बघा भिंगरी बघा, पिंट्या बनवतात.
काल काढलेल्या मिस्त्री व्हायची
हा अशीच बन. एवढं छोटं नाही कापत, एवढं छोटं नाही करत.
ती काढ टाकू नका, पडल.
शेती येते अशी.
मी ते घेतलेत, मला हवेत, मला ठेवा.
पडला. चला, हे बघ इथे पाती आहे.
मी दाखवते कशी करायची.
इथे पाती भेटली चालली ना.
हे काढली ती आम्ही, तेवढी भेटली.
दाखव इकडं.
ह्या वाली जाडी
हा <laughs> आठवण.
हा मोठा आहे थोडं.
हा नवीन मेंबर आहे आपल्या ग्रुपचा, देशी कलाकार.
म्याव म्याव म्याव.
चला भिजवायला. फक्त बाहेर
तिकडे भिजाय भिजाय नको.
चल ना.
खाली भाज्या करायला लाव ना. मग हा काय नको तो घेऊन ठेवलं नाही.
आणि अशी धरून अशी घुमवायची. ते मला घुमवताना नाही येत, अशी अशी घुमवतात.
जवळच आहे इथे.
एवढा का माहिती.
भवनाला येतात तर आपल्या इकडे का नाही येत? काय हलगी
त्यांच्या खाली पण असते. हा, फक्त
तिथे असेल बघायला, चेक करू.
नाही बघितलं.
फायनली अल्बी भेटलेली आहेत.
आप्पा फुललेले आहेत, चालतील.
चालती ये तू.
आज फायनली अल्बी भेटली आहेत आपल्या साहेब. मित्रांनो हे बघा, याला बोलतात अल्बी आणि कलू आहेत.
कलू भेटले रे चांगले मस्त आहे की.
हे कधी भेटत नाहीत पण आज भेटले आहेत.
तो उपाडलेला आहे हा टाक. झाले काय काढू?
उद्या आहे मग ती जरा अशी हे चपटी झालेली थोडं.
हा
चालू म्हणजे कसं असं असतं एकदम.
कलू सरळ हे बघ इकडं दिसले.
हे बघ, हे बघ,
हे बघ
हा मग ते फुललेलं आहे.
ते फुले ते चांगले असतात ते घ्यायचे.
कोयती का आणलीस ना, बरं आलं रे.
मी याला हे करायचं होतं म्हणून ठेवलं इथे समोर ते समोर. पण आला पण माझा मूड होता यायचा.
नको.
पुढे पण असतील. गाण्यात असतो
हां वाट लावलीस.
हे बघ गेली किती घाला मी तर एकदम हे आहे.
ही बघ, अरे ती जाम बसले ना कोळी.
कोयती काढायला पाहिजे ते.
एकच भेटला मला. काढ काढ येते ती.
ते आणलीस ना मस्त भेटले असत्या.
हा, आम्ही काढली नाही, आम्ही काढली.
आपले हाय उकरी.
इकडे आहे बाबा, इथं का?
चष्मा काढ.
आज कुठे आहे? हा ती बघ एक आहे. एक
बघा अशी आली पाहिजे नक्की. आली ना? आज भरपूर अळंबी भेटलेत.
कुठे गेली चावी?
विलास जाधव आपले बबन शेठ यांनी अळंबी काढलेली आहेत योग्य पद्धतीने. आज भरपूर प्रमाणात अळंबी भेटलेत. आज पिंट्या अळंबीनं वावच नाही.
वावच नाही हो, वाव नाही तर चावूया पण त्यांना. कुठे आहे तर असतील बरी तरी.
अरे हाय तिथे.
आपण वरच्यावर बघता, पाल्याच्या खाली पण असतील कलू.
हा ते पानांच्या खालते.
खूप जास्त प्रमाणात अळंबी आहे तिथे.
खाली जायची पण गरज नाही अशी झाली.
हे आपले बबन शेठ. अशा प्रकारे आपण अळंबी काढूया.
वाव, पूर्ण निघाली.
हे बघा अशा प्रकारे पूर्ण अळंबी आली पाहिजेत.
माझा हात दुखायला लागला.
हा बघ इथं पाय दिला. थांब, हाय हाय खड्डा हाय.
ते बघा तिथं अळबी आहे. काय बोलतात, काय बोलतात, अळंबी.
हा बघ बबन, हा बघ जर पाय पडलाय कोणाचा.
अळंबी आहे.
हा बघ
मीच पाय दिला असेल तो.
खाली बसला पण बऱ्याच दिसल्या.
तो बघ, तो झाड जळालाय.
कुठला? जळाला जळवलाय.
बेतांचीच भाजी मस्त होती.
अरे ते बघ, अरे
ते तर मेन आहेत.
खूप प्रमाणात अळंबी भेटली आपल्याला.
बघ.
ही काटलांची वेल आहे, कंटोळे बोलतात, कारल्यासारखे असतात.
नर आहे.
ही फुललेली आहे नुसती, ह्याला फुलं फळ नाही येत.
अरे धरा हातात, हातात धरून फक्त फोटो काढायचा मला.
काय?
हो मग काय.
मी पण मारली डुबकी.
हे बघ.
मार.
आता चालत जायचे सांग, गाडीवर नाही घेणार भिजलेल्या माणसाने.
एक हा जो कोण जास्त वेळ खाली राहील ना तो जिंकेल.
तू जिंकेल. एक.
1, 2, 3, 7.
नको. अगं उठ, सगळे.
विनरचा सत्कार करायला लागेल आपल्याला.
एकदा पुरे.
मित्रांनो, आपण अरबी धुवून घेऊया आता.
ही बघ किती.
हे बघा अरबी, आज खरंच अरबी भेटली. गेल्या टायमाला फक्त 3 अरबी भेटलेली, पण यावेळी भरपूर भेटली.
हम्म? मातीची धुवायची, गरम पाण्यात पण धुवायला.
फोटो का?
जाऊया तू पुढं.
पाणी जास्त नाही ना? जेव्हा कपाट आहे रे. अरे चला. पडाल पडाल.
अळंबी धुण्याचं काम खूप युद्ध पातळीवर चालू आहे. अळंबी खूप जास्त प्रमाणात भेटल्यामुळे खूप वेळ जातो अळंबी धुवायला. अळब्यांची वावच नव्हती आज.
गावच नाही.
अळंबी काढण्याचा मुख्य हत्यार.
हे धुवायचे बाकी आहेत मित्रांनो, हे धुतलेले आहेत बघा, योग्य पद्धतीने धुवून पिशवीत ठेवलेले आहेत.
अजून गरम पाणी धुवायची तिला.
घरी जाऊन परत गरम पाण्याने धुवायचे ते.
ती धुवायला काय वाटत नाही. ए.
हा.